हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर मग आज आपण तोंडी लावण्यासाठी छान असे बटाट्याचे काप बनवणार आहोत. थोड्या जाडसर स्लाइसमध्येच कापून घेणार आहोत. डाळ भातासोबत असेच तोंड लावीला, लहान मुलांच्या टिफिनला, ब्रेकफास्टसाठी खूप छान अशी रेसिपी आहे आणि खूप जण लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात आणि करण्यासाठी पण खूप सोप्या पद्धतीने होतात, झटपट होतात, 5 मिनिटात रेडी होतात. बघू शकता अशा पद्धतीने आपण आहे ना बटाट्याचे काप करून घेतलेले आहेत, जाडसरच करून घेतलेले आहेत. आता स्वच्छ ह्या एका पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. परत दुसऱ्या पाण्याने पण स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला. बघू शकता अशा पद्धतीने वेफर जसे धुतो ना तशाच पद्धतीने चाळणीत ठेवून घ्यायचे आहेत, नितळून घेतलेत आणि चांगल्या एखाद्या कपड्याने स्वच्छ आपण परत त्याच्यावर पुसून घेणार आहोत. या पद्धतीने आता आपण कपड्याने पण पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे कुरकुरीतपणा टिकून राहतो, जास्त ओलसर होत नाहीत आणि बऱ्याच वेळ कुरकुरीत राहतात. तर त्यासाठी आपण ह्या अशी स्टेप वापरायची. आपण जिरा पावडर टाकून घेतलेत, लाल तिखट टाकून घेतलेले आहेत, हळद टाकून घेतली, ओवा टाकून घ्यायचे आहेत. ओवाने पण खूप छान टेस्ट येते. आता आपण मीठ टाकून घेतलंय, तेल टाकून घेणार आहोत थोडं आणि पेरी पेरी मसाला असतो ना तो टाकायचा, किंवा मग तुमच्याकडे आमचूर पावडर असेल ती टाकू शकता किंवा चाट मसाला वगैरे वापरू शकतात, पण मी पेरी पेरी मसाला वापरला. मुलांना डब्यासाठी ते मसाल्याची टेस्ट आवडते म्हणून ब्रेकफास्टसाठी खूप सोपी रेसिपी आहे. आता आपण रवा घेतला, त्याच्यात थोडं मीठ टाकून घेतलं, घरातलं साधं लाल तिखट टाकून घेणार आहोत, ते मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. खूप झटपट होते सकाळच्या वेळेला, खूप सोपी रेसिपी आहे. आणि व्यवस्थित या पद्धतीने रवा लावून घ्यायचा आहे. थोडा जाड रवा राहिला तर चांगलंच असतं, पण माझ्याकडे बारीक होता म्हणून मी बारीक वापरला. तुमच्याकडे जाड असेल तर तुम्ही जाडच वापरा, खूप छान लागतात, कुरकुरीत होतात. अशा पद्धतीने खाली वरती आपण व्यवस्थित लावून घेणार आहोत आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे फ्राय करायचे. खूप कमी तेलात होतात, बघू शकता तुम्ही तेलाचा वापर मी खूपच कमी केलेला आहे, कारण लहान मुलीला टिफिनला देण्यासाठी बनवत आहे म्हणून मी खूप कमी तेल वापरते. आणि फक्त 2च मिनटं मी झाकण ठेवणार आहे. आणि आता पलटून घेऊया छानपैकी. आणि गॅस एक कमीच ठेवायचा, खूप झटपट होतात, वेळ नाही लागत यांना. 2-2 मिनिटात पलटून घेतलं तरी छान होतात.
2 मिनटं एक साईड आणि दुसरी साईड 2 मिनटं ठेवले तरी 5-6 मिनटात आपले तयार होतात. बघू शकता तुम्ही कलर टेक्चर किती छान आलेले आहेत. बघू शकता खूप कुरकुरीत होतात. खाण्यासाठी तर खूपच अप्रतिम, तोंडी लावायला पण छान आहे आणि टिफिनसाठी तर खूपच चांगलं आहे ब्रेकफास्टला मुलांना टेस्टसाठी. तुम्हाला जर Swatis Cornar Marathi या यूट्यूब चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. जाता जाता सबस्क्राईब करा. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, जे कंटिन्यू बघत असेल त्यांनी लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला आपल्या रेसिपी आवडतात की नाही. आणि धन्यवाद.